नमस्कार, मी रमेश परळीकर. मी येतोय आपल्या भागामध्ये, कारण तसंच आहे. कार्यसम्राट आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील युथ फाउंडेशन आयोजित महाराष्ट्रातील सर्व वहिनीचा एकमेव आवडता गेम शो वहिनी पुन्हा एकदा होम मिनिस्टर चला खेळ खेळूया पैठणीचा हा कार्यक्रम घेऊन येत्या बावीस सप्टेंबर पासून ते अठ्ठावीस सप्टेंबर पर्यंत आपल्या भागामध्ये मी दररोज संध्याकाळी पाच वाजता येणार आहे. तुम्ही सुद्धा या कार्यक्रमाला या. कार्यक्रमाच्या माध्यमातून सुंदर अशी ज्युपिटर गाडी, त्याचप्रमाणे अनेक बक्षिसं व येणाऱ्या कार्यक्रमामध्ये भाग घेणाऱ्या आणि येणाऱ्या वहिनींना सुद्धा आकर्षक भेटवस्तू आहेत. तुम्ही या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवा, कार्यक्रमाचा आनंद घ्या आणि बक्षिसाची लयलूट करण्याची संधी आहे, याचं सोनं बनवा. या ठिकाणी मला आमंत्रित केल्याबद्दल कार्यसम्राट आमदार दिलीपांना मोहिते पाटील युथ फाउंडेशन यांचे मनापासून धन्यवाद. मी येतोय, तुम्ही सुद्धा सर्व कार्यक्रमांना नक्की या.